परवा महाशिवरात्रीच्या दिवशी आमच्या जालना जिल्ह्यामध्ये अत्यंत संतापजनक आणि चीड येणारी अशी घटना घडली. भोकरदन तालुक्यातील आन्वा या गावामध्ये कैलास बोराडे नावाच्या आमच्या बांधवावर, जो एक सामान्य शेतकरी कुटुंबातून आहे, मेंढपाळ कुटुंबातून आहे, त्याला अत्यंत अमानुषपणे मारहाण करण्याचा, जीवे मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. मी पहिल्यांदा ज्यावेळेस त्याच्याशी बोललो तर कैलासने सांगितलं की दिपक भाऊ, या ठिकाणी जर लोक नसते, मला सोडवायला आले नसते, तर यांनी मला मारून टाकलं असतं. महादेव मंदिरावर शिवरात्रीच्या दिवशी दर्शनाला गेला म्हणून त्याला अमानुष मारहाण केली. कालपासून राज्यभरातून शेकडो बांधवांचे काळजीपोटी या घटनेचं गांभीर्य, घटनेची माहिती विचारण्यासाठी फोन येतात. मी या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम माझ्या बांधवांना सांगतो की हे अत्यंत दुर्दैवी आणि वेदनादायी असं हे प्रकरण आहे. त्या ठिकाणी मी कैलास सोबत बोलल्यानंतर त्याच्याकडनं संपूर्ण हकीकत जाणून घेतली. तो अजूनही आता या क्षणापर्यंत भेदरलेला, घाबरलेला आहे. गावातील इतर बांधवांकडनं सुद्धा, म्हणजे त्यात विविध जाती धर्माचे लोक असतील, मी त्यांना सुद्धा विचारलं की याला काय जातीय रंग आहे, पक्षी आहे, काय नेमकं आहे, काय घडलं? तर त्याच्यामध्ये कैलासची काहीही चूक त्या ठिकाणी नाहीये. कधीतरी शेतीच्या वादाहून काही भांडण झालं असेल, पण हा मुलगा कुणाशी भांडणारा, दादागिरी करणारा नाहीये. ज्याने मारलं तो मात्र गुंड प्रवृत्तीचा आणि गुंड प्रवृत्तीची पार्श्वभूमी असलेला व्यक्ती आहे, अशी माहिती त्या ठिकाणी गावातून मिळाली. आता पारध पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हे प्रकरण येतं. मी पारध पोलीस स्टेशनचे इन्चार्ज असतील, जालना जिल्ह्याचे SP साहेब असतील, या सर्व अधिकाऱ्यांसोबत संपर्कात होतो. LCBची टीम, पोलीस स्टेशन आणि SP साहेब हे सगळे चांगल्या पद्धतीने या प्रकरणामध्ये लक्ष घालून होते. आणि आज ज्या आरोपीनं इतक्या अमानुषपणे आणि निर्दयीपणे आमच्या कैलासच्या संपूर्ण शरीरावर तपत्या लोखंडी रॉडच्या सळईच्या सहाय्यानं जे चटके देण्याचं काम केलं, म्हणजे त्या जखमा पाहताना सुद्धा हृदय पिळवटून येतं. म्हणजे ते व्हिडिओ पहा वाटत नाही. इतक्या निर्दयीपणे जे ते कृत्य केलं, त्या आरोपीला आज अटक केलंय. तो आरोपी आता लॉकअपमध्ये आहे.
पण या घटनेचं नेमकं कारण काय? कैलासनं असा कोणता गुन्हा केला होता की त्याला तुम्ही अशा पद्धतीची शिक्षा देताय? मी गावात ज्यावेळेस वेगवेगळ्या बांधवांसोबत चर्चा केली तर त्यात कैलासची कसली चूक नव्हती असं सगळ्यांनी सांगितलं. म्हणजे हे कोणत्या जमान्यामध्ये लोक जगत आहेत? कसली मस्ती या लोकांना आहे, कशाचा माज या लोकांना आहे की अशा पद्धतीनं तुम्ही संपूर्ण शरीरभर गरम रॉडच्या साहाय्यानं, सळईच्या साहाय्यानं त्याला चटके देता, जीवे मारण्याचा प्रयत्न करता. तो व्हिडिओ जर आपण पाहिलात तर कुणाचंही मन सुन्न होईल, कुणालाही राग येईल. आम्ही या गोष्टीला जातीय रंग देत नाही, धार्मिक पक्षीय रंग देत नाही, पण प्रत्येक माणसाला चीड आणणारी ही घटना आहे. म्हणून अजूनही कैलास त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये उपचार घेतोय. गावातील संपूर्ण आमचे बांधव त्या ठिकाणी घाबरलेल्या भेदरलेल्या अवस्थेमध्ये. कैलासची अवस्था तर शब्दात वर्णन करता येत नाही, इतका तो घाबरलेला आहे. बरं, एवढं झाल्यानंतर सुद्धा आता त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे दबाव आहे की तू हे बोललं पाहिजे, तू हे कर, ते बोल, ते बोल नको, याचं नाव घे, त्याचं घेऊ नको. म्हणजे हा अत्यंत म्हणजे याच्याविषयी काय बोलावं ते फार संतापजनक हा सगळा प्रकार आहे. मी 2 दिवस झाले जिल्ह्याच्या बाहेर आहे, परंतु या प्रत्येक गोष्टीवर बारीक लक्ष आहे, प्रत्येकासोबत बोलतोय. आता मी निघालोय जालन्यामध्ये यायला. मी जालना जिल्ह्यातल्या प्रत्येक बांधवाला विनंती करतो की ज्याला ज्याला वाटतंय, ज्या ज्या समाजाच्या, जातीच्या, धर्माच्या माणसाला वाटतंय की कैलासच्या बाबतीमध्ये या ठिकाणी अन्याय झालाय, माणुसकीला काळीमा फासणारी घटना, मानवतेला म्हणजे शर्मसार करणारी एक दुर्दैवी घटना या ठिकाणी घडली. आजच्या जमान्यामध्ये आपण एखाद्या जनावराला सुद्धा अशा पद्धतीनं टॉर्चर नाही करू शकत असं ज्याला वाटतंय त्या प्रत्येक बांधवानं परवा दिनांक 3 मार्च रोजी सोमवारी सकाळी 11 वाजता जालना या ठिकाणी रेस्ट हाऊसला जमायचंय. तिथून आपण सर्व मिळून कलेक्टर ऑफिसला जाणार, जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या ऑफिसला जाणार आणि त्या ठिकाणी या प्रकरणाची संपूर्ण सखोल चौकशी होऊन या घटनेमागची कारणं, याच्या मागचे षडयंत्र ज्यांनी ज्यांनी केलं, ज्याचा कोणाचा याच्यामध्ये हात असेल, या सर्वांना ताब्यात घेऊन हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालून या आरोपींना सजा होईपर्यंत त्यांना सोडू नये यासाठी एक शांततेच्या मार्गाने निवेदन आपण त्या ठिकाणी देऊ. राज्यभरातून प्रत्येक जिल्ह्यातून सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे अनेक आमचे बांधव त्या ठिकाणी सोमवारी येणार आहेत. सर्वांनी तीव्र भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या. मी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो की ही आमच्या जिल्ह्यातली पहिली घटना नाहीये. मंठा तालुक्यामध्ये आखणी नावाचं गाव आहे. सणासुदीच्या टायमामध्ये, दिवाळीच्या टायमामध्ये आमच्या एका परिवारावर 80-90 लोकांनी हमला केला, त्यांना मारलं. परंतु प्रशासन, राजसत्ता, हे आमदार, खासदार, मंत्री आमचं कोणीच नसल्यामुळं आमच्या लोकांना मारला आणि त्यांना 14 दिवस जेलमध्ये राहायला लागलं. त्यानंतर बदनापूर तालुक्यामध्ये डोंगरगाव सायगाव नावाचं गाव आहे. त्या ठिकाणी एका तरुणाला सिने स्टाईल मोटरसायकलला फरफटत नेलं, गावाच्या चौकामध्ये एका झाडाला बांधलं, मारलं, नंतर त्याला मारून विहिरीत फेकलं आणि पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूचा गुन्हा नोंद होतो, आत्महत्या केल्याचा. आम्हाला त्या ठिकाणी जावं लागलं, PI सोबत भांडावं लागलं, न्याय मिळाला नाही. परतूरच्या घटनेत सुद्धा मोर्चा त्या ठिकाणी मोठा निघाला, आम्ही त्या ठिकाणी भांडायला गेलो. आमच्या भोकरदन तालुक्यामध्ये, आता तो वेगळा विषय, त्याच्यावर वेगळा बोलेल मी कधीतरी, याच्या अगोदर बोललेलो आहे. दिवसा ढवळ्या आमच्या एका बांधवाला लाठ्या काठ्यांनी कुऱ्हाडीने मारलं आणि शेवटी त्याच्या अंगावर ट्रॅक्टर घालला. दुपारची घटना, दिवसाची, आणि त्याचा मर्डर केला. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी पोलीसवाले रिपोर्ट घेईनात. आम्ही सूत्र हलवली, आमचे बांधव पोलीस स्टेशनला ठिय्या धरून बसले. त्यावेळेस रात्री उशिरा 307चा गुन्हा दाखल झाला, हाफ मर्डर ज्याला म्हणतो आपण. आणि दुसऱ्या दिवशी आमचा भाऊ उपचार करत असताना मरण पावला, मग दुसऱ्या दिवशी खुनाचा गुन्हा दाखल झाला. आज सगळे आरोपी मोकाट आहेत. हे दुर्दैव आहे आमच्या जालना जिल्ह्यामध्ये. आमच्या परतूर तालुक्यामध्ये कोकाटे हातगाव नावाचं गाव आहे. आमचा भागवत काकडे आणि आमच्या बांधवांवर 50-60 लोकांनी हमला केला, वाचले मारता मारता तिथं. त्यांच्यावरच राजकीय दबाव. म्हणजे शासन प्रशासनात आमचं कोण नाही, राजकारणात आमदार, खासदार, मंत्री आमच्या बाजूने नाही. हा जातीवाद म्हणजे आता आपण पाहतोय बीडचा बिहार झालाय, बीडचा बिहार झालाय. अरे बीड क्षुल्लक आहे आमच्या इथं जालन्यामध्ये. अशा शेकडो घटना आहेत.
ते कोणत्याही बाबतीत असू द्या. मागच्या महिन्यामध्ये त्या रेतीच्या प्रकरणामध्ये आमच्या इथे एका तरुणाचा खून झाला जाफराबाद तालुक्यामध्ये. अशा शेकडो घटना सांगता येतील. बीडचा बिहार नाही झाला, जर बीडचा बिहार म्हणला तर मग जालन्याला काय म्हणणार? फार विचित्र अवस्था आहे. म्हणून राज्यभरातील जनतेने सुद्धा या प्रकरणामध्ये आता आपण थोडं, आम्ही या अगोदर आंदोलनं केले, निवेदनं दिले, शासन प्रशासनाशी भांडलो, परंतु कदाचित आम्ही कमी पडलो असेल, आमचा समाज जागृत नाही, आमचे लोक संघटित होत नाही, एकत्र येत नाही, त्याचा परिणाम असेल. म्हणून राज्यभरातल्या जनतेला आवाहन आहे की आपण जे चळवळीमध्ये काम करता, समाजाप्रती ज्यांचं प्रेम आणि तळमळ आहे, त्या लोकांनी सुद्धा सोमवारी जालन्यामध्ये यावं. जालना जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक बांधवाला की ज्यांना असं वाटतंय, ज्याला हे प्रकरण, हा व्हिडिओ पाहून, ही घटना पाहून वेदना झाल्या असतील, दुःख झाले असतील, त्या प्रत्येक बांधवाला माझी नम्र विनंती आहे की आपण परवा दिनांक 3 मार्च सोमवारी सकाळी 11 वाजता अंबड चौफुली रेस्ट हाऊस या ठिकाणी यावं. तिथून आपण कलेक्टर ऑफिस आणि SP ऑफिसला जाऊ, अधिकाऱ्यांसोबत चर्चा करू, शांततेच्या मार्गाने एक निवेदन देऊ आणि मग पुढील काय आपल्याला या प्रकरणामध्ये न्याय मिळतो आणि न्याय मिळण्यासाठी आम्हाला काय संघर्ष करावा लागतो याची दिशा आपल्याला ठरवावी लागणार आहे. कारण ज्या लोकांनी दिवसा ढवळ्या आमच्या भावाचा बदनापूर तालुक्यात मर्डर केला, भोकरदन तालुक्यात मर्डर केला, तीच लोक या प्रकरणामध्ये आहेत. आणि मग ज्यांनी मर्डर केला ते जर मोकाट अजून फिरत असतील तर हे प्रकरण त्यांच्यासाठी त्यांच्या दृष्टीनं चिल्लर प्रकरण आहे. म्हणून मला असं वाटतं, आम्ही आता जर शांत बसलो तर हे अशी घटना नित्याच्या होऊन जातील. मला सुद्धा वाटत होतं की बरेच दिवस झाले शांत होतो, पण हे अशा घटना शांत बसू देत नाहीत. म्हणून जालना जिल्ह्यातील प्रत्येक जबाबदार नागरिकाला आवाहन आहे की आपण परवा सकाळी त्या ठिकाणी या आमच्या भावाला कैलासला न्याय देण्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येनं, मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी जमावं आणि कैलासला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्हाला जे जे करणं शक्य असेल, ज्या ज्या मार्गांनी करणं शक्य असेल त्यासाठी आम्ही सज्ज राहावं हे आवाहन करतो. धन्यवाद. जय मल्हार.